हिरे ना तुला खपवलं पाहिजे.
ए अंबर, अरे काय चाललंय?
बोला काय ना आता ही शेरडा वळतो नाही, म्हातारीने दिल्याच माया मग मूळ लावून आता ह्यांना सोडावं लागतंय.
अरे कायला बाबा हाड्या हाड्या करून घेतो जीवाची मोकार. हा द्यायच खपुरडे इकून ती.
आता एकाच पण त्याला गिरायक पाहिजेत.
आईला ते बी खरं आहे म्हणा.
हा
अरे पण मी काय म्हणतो, न्यायचं काष्टीच्या बाजाराला आणि टाकायचं फुकून.
हा फोकायची ना आता न्यायचं शनिवारी.
एक काम कर, तुला ऐकायची ना माझ्यावर सोड जबाबदारी.
हा एकायची शिर्डी
तुला कितीला ऐकायची?
मी 10,000 सांगितलं मग ते कळलं केवढं लिहित.
10,000? अरे कार्डाचं काय करायचंय, ती जबाबदारी बाबा.
हा
पैसा तर पैसा द्या, ती बी सांभाळा का.
तुम्ही केवढं घेता?
8,000 देतो.
नाही नाही 8,000 कशी येईन हो.
मग किती म्हणायचं तुला?
9,000ला घेऊन जा. 9,000ला.
9,000?
हा 9,000 9,000.
अरे 9,000त काय राहिले का इकडे तू?
अहो शिर्डी बघा ना, नावाट आहे, दात आहेत तिला, पडलेलं दात आहेत, पाडलेलं
अरे दात आहे म्हणून तर काळजी वाटायची, चावली बिवली तर मोकार इंजेक्शन.
म्हणून दात पाडल्यात म्हणजे 3 दागड्यांनी खाल्ले.
दात पडल्या तू. एक काम कर, 8.5ला देऊन टाक.
हा
नाही म्हण नको, चल.
दे सर.
हे घे, ही सर राहू तुला, चल.
हा हा ही सर द्या. बाकीच पैसे का देतात?
अरे शिर्डी तर जाऊ दे, तुला सगळं पैसे रोख देतो, तुला काळजी करू मला. आणि इकडे
शिर्डीचं दात पाडले नाहीत बरं का
नाही नाही काय नाही कधी सोडा तर माय हो तू.
बाबा, पैसे लवकर द्या, मला दवाखान्यात जायचंय.
पैसे देतो. हा कोणाचे दिले तवा तू हे बुडावणारी. येऊ का मग आता?
हा या मग, काय पैसे द्या मात्र यावर.
तसली काळजी नाही करायची पैशाची.
बर बर चालतंय.
अरे रोख देतो पैसे, कोणाला ठेवले तवा?
अरे गिरायक भेटलंय बा चांगलं, मग आता काय करतंय कोण आता.
हा अरे शिळी काय शिळी, पैसा काय पैसा.
ए गिरायक चांगलंच भेटलंय हो बाजाराला.
काय रे तुला काय वाटत आहे?
सत्या
सट्ट्या लावलाय तू? यायला सट्ट्या लागत असतो मी. अरे याच्यामुळेच वाटोळ झाली तू. काय विचार नाही करीत काय नाही, माझ्यासारख्या शेण्या माणसाला विचारावा. हा काय सत्या लावितो तू? तारीख काय आज?
26.
26. आणि माझी जन्मतारीख आहे 12, 12चा आहे मी. आणि माई नाही पहिला. 26 आणि 12 आणि हे झालं 9 आणि 2 1 3, 9 3 झाले किती झाले? 12 3. 3 नंबर लागत असतोय आज. 3 नंबर लागत असतोय. शेळी इकली आजच.
तुझ्याकडे कुठून आली शिळी?
कुठून आली म्हणजे?
चोरली काय लोकांची? अरे एवढं करडू होतं, पियत होतं आईला तेव्हापासून सांभाळली. येड्या बाबळी तोडून चारल्या त्याला. हे अशी काटवानावानी शेळी 9,000ला इकली. 9,000 आता महिनाभर लावायचं रोज मटक्यावर, सुट्टीच नाही. हा, अरे एकदा का नंबर लागला काय घेत असतोय सांग बरं?
काय?
JCB direct. आणि JCBने काय करणार माहितीये का तुला?
काय?
अख्खं बांध उकरून टाकणार शेजाऱ्याचं, एक बांध ठेवायचं नाही बघ. आणि गावात एक गावात रोड जातात का असं लोकांचं, अख्खं रोड अडवणार बघ मी. अरे JCB चालला नाही तरी चालेल, नुसतं वट डिझेल का आडाव रोड आणि उकर बांध, तेवढीच काम आहे आपल्याला आता. JCB लागू दे रे एकदा फक्त, एका एकाचा माझच मुडी तो बघ. आमच्या शेजाऱ्यांनी वावर घेतले आणि मला आकडा टाकून दिला नाही त्यांनी, त्याची डीपीच उकडून टाकीतो बघ JCBनी. ह्या आईला सोपं नाही, तू लक्षात ठेव फक्त, पुण्य करणा पापी आणि आईचा नवराच बापी. हे घे पियान, हिशोब लाव पैशाचा फक्त माया. तू तू काय लक्षात ठेवी तुम्हाला. नमस्कार शेठ.
नमस्कार. काय द्यायचं बोला.
काय खुर्मा कस काय?
खोरमा 40चा पावशेर. किती द्यायचं? ताजा आहे, खाऊन बघा वाटलंच तर.
ताजा आहे ना?
हा, खाऊन बघा की.
ताजा जिकीत जायचा. हा गिराईक नाराज नाही करायची. काय शिळी घेऊन आलतो काष्टीला, म्हणलं शिळीला भूक लागली असेल, काहीतरी ताजं न्यावा. रेवड्या कस काय?
एवढी ताजी आहे.
कस काय?
40ची पावशेर.
40चे पावशेर आहे. वा, असं पाहिजे बाबा माणसाचं मन, मोकळ्या तरी खाऊ द्यायचं लोकांना.
किती द्यायची?
रेवडी वय आपण रेवड्यापेक्षा हे चांगलं दिसत आहे ना.
हा, बघा ना मग, बघा किती द्यायचे सांगा ना.
कस काय दिली गोडशेव?
गोडीशेव बी 40ची पावशेर आहे.
40चेच पावशेर आहे वय. मग दोन्ही सारखंच आहे.
हा,
हे जरा महाग असेल. कसं आहे?
नाही नाही, महाग नाही देणार तुम्हाला राव. गिरायक आहे, गिरायकाला सगळं सारखंच द्यायचं आहे.
जिलबी कशी?
जिलेबी 40ची पावशेर.
40चे पावशेर.
हा.
काय आमच्या पोरीला जिलबी लय आवडती. तुमचं झालंय का लग्न?
नाही ना,
हायला चक्कर मारा एखाद दिवशी आमच्याकडे.
मारू ना.
हा यायचं चहा पाण्याला घरी. आईला बस हे वेगळंच दिसत हो जरा.
ही कांदा भजे आहेत.
कांद्याचं या आईला गोल कांद्याचं पहिल्यांदाच बघितले.
हा,
चांगलं आहे, गरम आहे.
आत्ताच केलेत ना. हे काय इकडं भट्टी चालूच आहे.
आणि हे काय?
हे चिवडा, शेंगदाणे, फरसाण.
आणि बघू बरं शेंगदाणे ते भाजलेले आहेत का?
नाही, तळलेले असते ते.
तळलेलं वय.
हा,
लका माणसाला डोक्याला लावायचं यायला नाही आणि तुम्ही शेंगदाणे तळीत आहे. चांगले. माझ्या पोरीला जे आवडतंय ना, शेळी काय आणली आता, सगळं घेऊन जातो संध्याकाळी जाताना. काळजी करायची नाही. माल उरला की मला फक्त आठवण करा तुम्ही. हा येऊ का मग आता?
या ना. हा.
काय शेळीला एवढ्या न्यायला आलतो, पण शेळी उगा खाल्ल्यावर माझन म्हणलं उपयोग नाही. लय पुण्य करण्यात काय अर्थ आहे का? पुण्य करणं पाप आहे आणि आईचा नवराच बाप आहे.
अरे पडले काय खाली? काय राव, काय माणूस आहे.
काय काय माणूस सगळं फुकट खाऊन गेला, काय घेतलं बी नाही.
नुसतंच भाव विचारतोय आणि शिळी विकायला आलाय.
निसच भाव विचारत गेलाय, शिळी विकायला आलाय.
तात्या कुठे आहेत? तात्या
ए आंबेर इकडे ह्याला वरडतो तिकडे रे.
सकाळी शिर्डी नेली तात्या, पैसे आलोय.
आईला पैसे काय पळून चालले होय रे.
आपण आपलं सकाळी नेली शिर्डी, आज संध्याकाळची बोली होती ना.
अरे बोली होती म्हणून काय आता काय डोक्या बसतो काय माया?
पैसे द्या ना, डोक्यावर बसायचं काय, पैसे मला लागलंय, माझी म्हातारी खवळण.
अरे तुला काय लागलंय ते काय सांगतो मला?
मग
तुझ्या शेळीने मला माहिती का शिंग आणलंय,
कुठं शेंग आणलंय?
आतून टाक पडल्यात मला.
आतून टाक पडत,
काय परवडली ना मला तुझी शेळी, उग मरकी होती कसली तरी.
पण पैसे टाक बाबा.
अरे त्या बोकडांपेक्षा कुत्र्याची पिल्ल इकली असती जास्त पैसा आला असत.
कुत्रीची बिलं घ्यायची, शिर्डीचं पैसे टाक.
अरे मी आता तुला मदत म्हणून घेतली होती शेळी.
मदतचं काय कारण आहे?
मग
पैसे टाक बाबा. तो रोख आधी बोली केली पैशाची, संध्याकाळी देतो म्हटला. अरे तू असं कसं बोलतो र?
नाही नाही त्याला काय नावाला देतो पैसे तुझे.
पैसे दे बाबा, चल
अरे काय पळून चाललेत का पैसे?
पैसे चल, मला आज गरज आहे ना, माझी म्हातारी मला खवळती.
अरे एक एकराचा,
एक तर मी मुखाट ऐकली परस्पर या, आणि पैसे द्यायना म्हणजे कोणती लायकी?
अरे एक एकराचा बाग आहे तर तुझ्या शेळीसाठी पळून जाणार आहे का?
तुझं एकर नाही मला घ्यायचा, माझ्या शिर्डीच पैसे टाक.
अरे काय शेळी वांगायवाली होती ती? हा
अरे माझी शिर्डी पैसे टाक.
अरे काय शेळी शेळी करत हो रे तू? हा
माझी म्हातारी मला घरात घेईन का? एक तर परस्पर मी विकली,
अरे मग अरे उलट तुमचा ताण हलका केला मी, शेळी गेली पण.
मी म्हातारी बाजारात दोघं घेऊन गेलो असतो, मध्ये शिर्डी तुला दिली. टाक पैसे माझे आता.
ए तसलं नाही सांगायचं बाई, गाडी भाडे टाका ती.
गाडी भाडा कशाचं टाक, गाड पैसा टाक आधी माझं,
अरे मग गाडी नाही नाही गाडीला बांधून नेली मागे म्हण. हा ती शेळी
पैसा टाक.
काय झालं?
माझी शिर्डी यांनी घेतली, माझं पैसे बोलली होती संध्याकाळी पैसे द्यायना म्हणून मी आलोय पैशाला. त्याला विचारा,
तात्या घेतली असेल शिडी तर देऊन टाका ना पैसे.
तो लबाड बोलतोय.
कसली शेळी? काही शेळी?
तात्या खरंच घेतली असेल तर देऊन टाका, उगाच कशाला भांडणं तडणं.
अरे काही शेळी बाई, मला माझं जड झाले. काय कोणती शेळी घेतली?
कोणची शिर्डी घेतली? सकाळी तो शिर्डी घेतली, 200 रुपये सर दिलाय आणि संध्याकाळी पैसे देतो म्हणला, तो मी पैशाला आलोय.
अरे मी बिडीला मागेन काय तरी सर देऊ 200 रुपये
बीड माझे म्हणजे मला काय आता बीडचं त्याचं घेणं, माझं पैसे टाक बाबा.
शेळी बी
अहो अण्णा नाही घेतली ते बोलताय तर मग उगाच कशाला तुम्ही भांडणं करताय?
कसं काय बोलत्यात म्हणजे माझी म्हातारी मला घरात घेईन का? मी बाजार घेऊन चाललो होतो, मध्येच अडवलं, म्हणलं मला शिर्डी घ्यायची, मी ऐकली, 200 रुपये सर दिलाय आणि बाकीच पैसे संध्याकाळी देतो म्हणला.
यायला योबारानी आहे आता. अरे म्हणजे मला माहिती नाही, ओळख नाही, सकाळपासून भेटलो नाही याला. अरे काय शेळी घेतली याची मी?
काय आता जाता लबाड बोलतो, शिर्डी घेऊन येऊन पडतोय म्हणलं काय?
काय शेळी पावती कुठे दाखव.
पावती कुठे? पावती करायचंच माझ्या राहिले ना. तुला 20 शिर्डी दिली नाही होऊन पडतो.
विश्वास विश्वास नाही, पावती आहे का?
पैसे टाक.
काय पैसे ना काय बघे काय आणशील रे?
तुला हलून येणार, झाड धरून मारीन. हा नको समजू मी 80 किलोचा, मी 5 किलोचा, पण तुला इथून सुट्टी देणार नाही, पैशात येणार.
हा तसल्या लबाड्या नाही सांगायच्या मला, कंप्लेंट देईन पोलिसात.
हा पोलिसात कंप्लेंट दे ना, तुला आतून टाक पाडीन, बाहेरून नाही पाडायचो.
अण्णा जाऊ दे, नाही घेतली बोलते ना ते, कशाला उगाच
मग लबाड का बोलतोय घेऊन?
तुम्ही घेतली असेल तर खरंच देऊन टाका.
अरे नाही घेतली पोरी तो तरी विश्वास ठेव बा, तो दारू घेऊ का बाळ? हा अरे अरे दारू पिला हे माणूस,
हे लबाड धरतोय, लबाड हे नाटक करायला लागला आता.
जाऊ द्या अण्णा.
अरे दारू पिला वास येतोय दारू जाय तोंडाचा बाका बाका.
तू पूर्ण लबाड बोलतोस, तू किती चांगला असं फसवलंय.
अण्णा तुम्ही जा.
अरे खोटं बोलत आहे माणूस.
खोटं बोलत आहे. एका जत्रेत काय देऊ म्हातार होत नाही. शिर्डी तू नको देऊ, पण माझ्या म्हातारीची तुला हळहळ लागन.
अरे घेतलीच नाही मी शिर्डी.
अरे लबाड नको बोलू नका, असं काय बोलतो?
अण्णा जाऊ द्या, जा तुम्ही.
मी जाऊ शकत नाही, याला पैसेच घेणार. एका देवाने जत्रा देव म्हातारा होत नाही. हे लबाड गाडी आहे, किती झाला बुडीत आला ह्यो.
अहो पण जाऊ द्या, नाही म्हणते ते.
याचं हळपत्र बरं होणार नाही, हळपत्र माझा सराफ लागणार तुला.
अहो जाऊ द्या पण अण्णा, कशाला उगाच काही पण बोलताय तुम्ही.
काय बोलतेस म्हणजे माझं कष्टच हे बोलतोय. चल तुझं वाटोळं होणार.
काय तळतळ करीत मोकार घेऊ? हा मला नालायक म्हणतोय. अरे 10 नालायक मी आले मी पैदा झालोय. हा शेळ्या बिळ्या तसलं काय नाही घेतलं मी याचे. अरे खोटं खोटं बोलतोय ती. हा तो बाबा बोळा बाबडा आहे, गरीबडा आहे, माहिती आहे ना तुला. अरे लोक आरोप करीत मोकार. ती शेळी आहे ना नक्की यांनी 10 रुपया इकली असेल.
बरं जाऊ द्या, तुम्ही नाही घेतली ना, जाऊ द्या मग.
हा जाऊ ना, खायला कर आपल्याला काहीतरी.
बरं या लवकर घरी.
हा अरे पुण्य करणं पापी आणि आईचा नवराच बापी.
किती झाले? हे घ्या 10 रुपये. Thank you. खूप उशीर झाला, लय उशीर झाला बाई.
हो, लागलं तुम्हाला?
गो नाही काही नाही बाई बाई, खरंच thank you. ऐका ना, मला ना कॉलेज पाशी सोडतं का प्लीज? मला लय उशीर झाला हो, पेपर आहे माझा. प्लीज प्लीज सोडा ना, खरंच thank you.
मग ठीक आहे, चल.
चला बसते. हो चला लवकर. हो पटपट चला ना.
अहो, रस्ता खराब आहे.
अहो हा पेपर जाईन सुटून नाही तर माझा.
कशाच पेपर आहे?
अहो तलाठीचा पेपर आहे.
पहिलाच अटेम्प्ट आहे का?
हा पहिलाच आहे आणि मी खूप अभ्यास केलाय. मला वाटतं माझ्या पायावर मी तर उभी राहिली पाहिजे. पटपट चला ना. हो
चालेल चालेल.
अहो इथं तिथं तिथं थांबा थांबा.
अरे बापरे, thank you पण नाही म्हटले.
अरे देवा, thank you म्हणायचीच राहिली. Thank you, thank you so much, खरंच thank you.
Welcome, all the best.
हा, Thank you.
राहिलं ID प्रूफच राहिलाय. पूनम दरोडे, जाऊन दे, देता येईल.
तात्या किती उशीर
अरे पोरा दिवसाला शाळा होती का ना आज?
हो, ते झाले पेपर, तुम्ही लय उशीर केला यायला.
यायला उशीर झाला वे.
हा.
आधी कवर पेपर बिपर देत बसती. हा लग्नाचं बघायचं आणि काही पेपर देती तू?
आता देते, जर पास झाले तर तलाठी होईल बा तात्या मी.
तलाठी होणार आहे वय.
मग
ह्या आईला हे बरं आहे, पण हे बघ तुझ्यासाठी एवढं करतोय ना, तो तलाठी झाली का तो ऑफिसच्या बाहेरच बसणार मी. 50 रुपये दिल्याशिवाय 7-12 देऊ नको तू.
हो तात्या, किती उशीर केला तुम्ही, 2 तास झाले पेपर सुटून आणि सगळे पोरं घरी गेलेत, पर शिपाई काका सुद्धा घरी निघून गेले गेट लावून.
अरे पिसवाड सापडत नव्हतं बाजाराचं, ते शोधित बसलो होतो.
बरं जायचंय की नाही आता बाजाराला?
जाऊ की त्याला काय एवढं, चल बस. यायला बाजाराला जाऊ का मग? काही गावात खाती काय आठवडाभर?
भूक लागली मला.
भूक लागली तर तोंडवर करून भूक. बाजारात गेल्यावर खावाला काहीतरी. चल हे घे, आणि नुसता झाड पाला नको घेऊ, बोंबलं बिमलं घे जरा. काय आणि तुला पैसे लागतात ना?
हा.
काय तुझ्याकडे नाहीये?
नाही.
हे घे, याचा भाजीपाला घे.
हा.
हे बॉम्बलाच घे 30 रुपये. आणि हे ना खाय प्यायला घे घरी काहीतरी.
बरं बरं.
आणि राहू दे मला बिडी काडीला तंबाखू लागते ना.
हा.
बाजार कर व्यवस्थित जरा.
हा.
आणि हे सगळं बाजार झाला का डायरेक्ट पारावर यायचं काय?
बरं बरं.
हा.
आणि तुम्ही काही तिथं कुटाने करू नका, रोज भांडणं तर नका वाढून घेऊ.
मग बाबा टेक काय मी? हा अक्कल नाही मला लागली सांगायला उगे. तिकडे ये पाराव, तिकडे बसलोय मी, इथे कुठं बोंबलं झिंडतोय मागे.
बरं बरं, करते मी बाजार.
हा येऊ का मग?
हा.
आणि लवकर उरक, नको लय गाजगीज करू.
मावशी, वाटाणे कसे दिले हो?
बोला. 20ला पावशेर आहे.
20ला पावशेर आहे का? अर्धा अर्धा किलो घेते मी, 30 रुपयाला द्या ना.
दे ना.
बरं द्या मग. आणि मेथीची भाजी कशी आहे?
20ला एक आहे.
हा. दोन घेते मग मी.
30 रुपयाच्या.
बरं बरं, टाकायचं. धरा 60 रुपये. हे वालाच्या शेंगा कशा दिले?
20ला पावशेर.
हा का? बरं नाही घेत मी, एवढंच घेते.
ते.
दादा, चिप्स कसे रे?
5 रुपयाला एक.
बरं घेते. हा, ते निघा ना बडा. आणि हे एक घेते. तर 10 रुपये. हे कसा मसाला दिलाय हो? 30 रुपयाला आहे का? बरं. हे पापड कसे आहे?
गिरायक करतोय, कसं गिरायक करतोय, किती पैसे घेतोय, नजरच असते माझ्यावर दिवसभर.
जाऊ दे, काहीच नाही घेत, थोडेच पैसे राहिले. केळी कसे दिले हो?
40 रुपये.
हो का?
आजी मुळात ताज आहे. नाही न्यायचा, नाही न्यायचा पण
एक मिनिट, माझ्या माग माग कशाला येताय तुम्ही?
तू ओळखलंच नाही मला.
नाही ओळखत मी.
आत्ता सकाळी तुझं कॉलेजला त्या का तलाठी पेपरला सोडाय कोण आलतं
अच्छा, तुम्ही होते का?
आणि हे तुझं I card पडलं होतं तिथं आणि हे देण्यासाठी मी आता घाबरत घाबरत
अरे हो, सॉरी सॉरी, मी ओळखलंच नाही, माझ्या लक्षात पण राहिलं नव्हतं. खरंच thank you. आणि तुम्ही माझं आधार कार्ड पण जपून ठेवलं आणि खरंच मला तुम्ही वेळेवर कॉलेजला पोहोचवलं.
मी हेच देण्याचा प्रयत्न करत होतो. बोलावं कसं बाजारात आता, म्हणून मी तुमच्या मागे येत होतो. मला पण असं समजत नव्हतं काय बोलायचं.
बरं, thank you. बरं, येते मी.
हां, जिलाबी करा बरं म्हणजे ताजी. मला गुडीशेप द्यावा पावशेर.
गुडशेव कशी दिली हो?
40 रुपये पावशेर.
झाला का बाजार?
हा, तुम्ही पण बाजार करते होय?
घरच्यांना खायला घेऊन चालले.
अच्छा, BSc मध्ये.
ग्रॅज्युएशन कशात झालंय? तो ओळखलं का मला?
नाही.
तर आपण एकाच शाळेत शिकलोय, फक्त तुम्हाला ज्युनियर आहेस.
हो.
मी ते 2-3 बॅच अगोदर आहे तुमच्या.
अच्छा, नाव काय तुमचं?
तू लहान असतानाच बघितलेला.
नाव काय?
नितीन.
अच्छा,
तुझं?
माझं पूनम. तुम्ही इथेच राहता काय?
हो,
अच्छा, मी पण इथलीच आहे.
ढवळे वस्ती.
ए अरे तुला पाराव ये म्हणलं होतं ना, ही तर एवढे खात बसली का?
नाही, गुडशेव घेत होते.
हा. अरे तो पुण्याला होता ना, आणि मग इकडं काय करतो आता?
हा, आता घरूनच काम चालू आहे, वर्क फ्रॉम होम चालू आहे.
घरी काय वर करतो आता?
अहो कामच घरून चालू आहे कॉम्प्युटरवर सगळं.
ते आईला हा इथंच चालू आहे म्हणायचं.
हा
हा हा, हे बरं आहे बा, घरी काम करायचं आणि कंपनीत पगार जमा होणार तुमचा, चांगलं आहे ना काय?
दोन्ही एकत्र द्यायचं.
हा द्या,
हा हा, चालतंय, घरी चक्कर मारीच आहे अधून मधून. हा अरे तो एवढा होता का तेव्हापासून ओळखतोय तुला.
चालेल ना.
तो म्हातारण मी संगच बिड्या वाढायला जायचो.
आता ती वेगळं, तुमचं वेगळं आहे.
घरी बरं असं म्हणायचं मग.
चांगलं आहे.
लग्न बिग्न काय?
नाही, नाही झालं अजून.
अजून नाही करतो का हिच्याशी लग्न?
येतच नाही.
अरे काय लाजतो हा, जाऊ दे मुर्दे, चला. जिलबी गरम आहे का? निघतो येत नाही. लय फुगीर झाला यो माणूस. चले परत येत नको जाऊ यांच्याकडे.
तात्या, तुम्ही कोणाला पण काही पण काय बोलते हो?
कोणला म्हणजे कोणला काय बोललो?
आता त्या माणसाला कशाला बोलले लग्नाचं काही?
म्हणजे तो काय गडी नाही काय, काय बाई आहे काय?
अहो तसं नाही, पण कोणालाही काही पण.
कोणला म्हणजे काय, त्याचं लग्न झालंय का? का त्याचं लग्न करायचं नाही का? अडचण काय त्याला बोललो ते? हा आणि मग आणि लग्नाची आता मला काळजी येतोय का?
काही नाही.
तुला काय घरीच ठेवायची का आयुष्यभर? चल. हे रे शानी, कसं आहे माहिती आहे का, पोरगी मोठी झाली का बापाला तेच पुण्याचं काम आहे, नाही तर बाकीची कामं तुला माहिती आहे. पुण्य करणं पाप आहे, नाईचा नवरा बाप आहे. चला घे बरं एवढं.
तात्या, तुम्ही असं कोणाला पण काय सोयरीक जुळायला लाविते?
कोणाला पण म्हणजे अगं अशीच जुळवायची असती डायरेक्ट एकदम.
अहो पण मग आधी मला तर विचारा ना मुलगा कसा पाहिजे. तुम्ही कोणाच्या गळ्यात मला टाकणार आहे का आता?
मुलगा कसा पाहिजे म्हणजे बिनमिशावाला पाहिजे का तुला? कसा पाहिजे म्हणजे?
अहो तसं नाही, मला संसार काढायचा आहे त्या पोरासोबत. माझ्या पण काय अपेक्षा आहे, मुलगा निर्व्यसनी असला पाहिजे, त्यांचं पूर्ण कुटुंब असलं पाहिजे. मला तर नाही आईचं प्रेम भेटलं निदान.
आता कुटुंब सगळ्यांचंच असत आहे का? बिना आई बापाची पोरं होणार आहे का? काय बोलती तू? तो काय बघून ठेवलाय कोण?
तसं नाहीये तात्या.
आणि मग
जाऊ दे, तुम्हाला काय कळणार आहे पुरीच्या.
हा तुला ले काढायला लागले ना, आम्ही बावळट झालोय. काय सांगते मला, जा जा रुगड पळ आतमध्ये. लागली बापाला सोयरीक. अरे आम्ही सोयरीक करून पोरं पैदा केली पार, आम्हाला सांगते का? ह्या आईची शांती.